MaharashtraLokNews channel.
वगळलेल्या तिन्ही महसूल मंडळ समाविष्ट करा. रामधन कळंबे. माजी आमदार चंद्रकांत दानवे यांच्या उपस्थितीत तहसीलदार यांना निवेदन. जाफराबाद MaharashtraLokNews चॅनलचे मुख्य संपादक गजानन पाटील देठे. जाफराबाद तालुक्यातील जाफराबाद, टेंभुर्णी, कुंभारझरी या तीनही महसूल मंडळाचा समावेश ओला दुष्काळात अतिवृष्टी समावेश करावा या मागणीसाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले होते. जाफराबाद तालुक्यात एकूण सहा महसूल मंडळे असून या सहा महसूल मंडळापैकी यापूर्वी माहोरा, वरुड, कोळेगाव या तीन महसूल मंडळाचा समावेश ओल्या दुष्काळात करण्यात आलेला आहे. मात्र उर्वरित जाफराबाद, कुंभारझरी व टेंभुर्णी या तीनही मंडळाचा व त्यातील गावांचा समावेश अद्यापपर्यंत ओला दुष्काळ अतिवृष्टी करण्यात आलेला नाही. तालुक्यात सर्वत्र मोठ्या प्रमाणात ढगफुटी सदृश अतिवृष्टी झालेली असून त्यातून शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेले पिके पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहेत. अतिवृष्टीसारख्या नैसर्गिक आपत्तीने शेतकऱ्यांचे कंबरडे मोडलेले असून त्यामुळे महसूल प्रशासन व कृषी विभागाने कोणताही भेदभाव न करता या तालुक्यातील सर्वच महसूल मंडळाचा समावेश ओला दुष्काळात करून शेतकऱ्यांच्या खात्यावर तात्काळ आर्थिक मदत वर्ग करावी व खालील मागण्या पूर्ण कराव्यात. प्रमुख मागण्या: जाफराबाद तालुक्यातील जाफराबाद, टेंभुर्णी व कुंभारझरी या तीन महसूल मंडळाचा समावेश ओला दुष्काळ अतिवृष्टीमध्ये करावा. नंबर दोन, समाविष्ट करण्यात आलेल्या तालुक्यातील सर्वच सहा महसूल मंडळातील गावातील शेतकऱ्यांच्या खात्यावर आर्थिक मदत वर्ग करण्यात यावी. नंबर तीन, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी. नंबर चार, शेतकऱ्यांच्या खात्याला बँकेने लावलेले होल्ड काढण्यात यावे. नंबर पाच, ऊस पिकाला विमा संरक्षण द्यावे. निमखेडा व निमखेडा बुद्रुक व हनुमंतखेडा येथील ऊस जळून नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी. शेडनेट शेतीला फळबाग धर्तीवर विमा संरक्षण द्यावे. नंबर सहा, सोयाबीन, मका व तूर हमीभाव खरेदी केंद्र तात्काळ सुरू करून हमीभाव द्यावा. नंबर सात, सी सी आय व नाफेड मार्फत कापूस खरेदी केंद्र तात्काळ सुरू करून हमीभाव द्यावा. नंबर आठ, वीज वितरण कंपनीमार्फत जीर्ण झालेल्या जुन्या व लोंबकळलेल्या विद्युत तारांची तसेच पोलची दुरुस्ती तात्काळ करण्यात यावी. तरी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी वरील मागणी मान्य करून नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक स्वरूपात मदत देऊन दिलासा द्यावा. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने तहसील कार्यालय जाफराबाद येथे धरणे आंदोलन करून माननीय तहसीलदार व तालुका कृषी अधिकारी यांना झालेल्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करण्यात यावे. शेतकऱ्यांना तात्काळ व भरीव आर्थिक मदत जाहीर करावी. जाफराबाद, कुंभारझरी व टेंभुर्णी मंडळाचा ओला दुष्काळातील समावेश करावा आदी मागण्यांचे निवेदन देण्यात आले.
यावेळी तालुकाध्यक्ष रामधन पाटील कळंबे, रमेश शेठ सपकाळ, श्री एकनाथ शेवत्रे सर, श्री जनार्दन झोरे, ज्ञानेश्वर शिंदे, ॲडव्होकेट रामकृष्ण बनकर, रघुनाथ पंडित, बाबासाहेब जाधव, नितीन शिवणकर, धीरज सवडे, उत्तमराव उगले, एकनाथ शिंदे, डॉक्टर अशोक परिहार, गजानन लोखंडे, राजू बोराडे, सौदभाई एल बी शिंदे, विठ्ठल गोरे, गफ्फार खा पठाण, संतोष अंभोरे, गजानन जाधव, प्रभाकर गायकवाड, प्रभाकर चव्हाण, परसराम सवडे, अमोल शेळके, पांडुरंग भोपळे, दिनकर भोपळे, पुरुषोत्तम गाडेकर, अशोक शेळके, गणेश बापू चव्हाण, कैलास गाडे, रमेश गायकवाड, प्रभाकर दाभाडे, फारुख शेख, इसरा खा पठाण, शेषराव डोके, भगवानराव गिरणारे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यांसाठी लढा सुरूच राहील.
आहे की जाफराबाद तालुक्यातील जाफराबाद महसूल मंडळ, टेंभुर्णी महसूल मंडळ आणि कुंभारदरी महसूल मंडळ ही तिन्ही महसूल मंडळ ओल्या दुष्काळातून म्हणजे अतिवृष्टीमधून त्या ठिकाणी वगळलेले आहे. आमची प्रामुख्यानं आजच्या धरणे आंदोलनामध्ये एक मागणी राहणार आहे की हे आमचे तिन्ही मंडळ या अतिवृष्टीमध्ये त्या ठिकाणी समाविष्ट झाले पाहिजे आणि आमच्या शेतकऱ्याचं जे अतोनात त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे या नुकसानीच्या मोबदला त्यांना त्या ठिकाणी तात्काळ मिळाला पाहिजे. आमच्या बाकीच्या जाफराबाद तालुक्यातले तीन मंडळ जाहीर झाले, त्यांच्याबरोबर आमचे सुद्धा हे तीन मंडळ जाहीर झाले पाहिजे. नुकसान जाफराबाद तालुक्यातलं पूर्ण ठिकाणी सारखंच आहे. आपणही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण बघू शकता, काल सुद्धा प्रचंड पाऊस त्या ठिकाणी पडलेला आहे आणि थोडंफार काही जे पिकं येण्याची अपेक्षा होती ते सुद्धा शेतकऱ्याच्या अशा अपेक्षा नष्ट झालेल्या आहे. आपण जर सरकीच्या शेतात गेला तर बोंडाला कापूस त्या ठिकाणी लटकलेली दिसन, त्याची आणि मातीची भेट होऊ लागली, अशी परिस्थिती त्या ठिकाणी शेतकऱ्याची आहे. दिवाळी सण त्या ठिकाणी झाला, पण खऱ्या अर्थानं दिवाळा काढायचं काम या राज्य सरकारनं या ठिकाणी केलेलं आहे. या राज्य सरकारनं सत्तेवर येताना सांगितलं होतं की आम्ही संपूर्ण कर्जमाफी करू, परंतु कोणत्याही प्रकारची कर्जमाफी या सरकारनं केलेली नाही आहे. एम एस सी बीच्या लाईनचा विषय आपल्याला माहिती आहे. निमखेडा असन, हनुमानखेडा असन, एम एस सी बीच्या अक्षम्य चुकीमुळं त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा तीस तीस एकर ऊस जळून गेलेला आहे आणि कसल्याही पद्धतीची मदत किंवा कसल्याही पद्धतीची दखल सत्ताधारी लोक त्या ठिकाणी करायला तयार नाहीये. या व्हिडिओच्या माध्यमातून या मतदारसंघाचे आमदार आदरणीय संतोष भाऊ दानवे यांना माझी विनंती आहे की तात्काळ हे तिन्ही मंडळ या ठिकाणी ओल्या दुष्काळात म्हणजे अतिवृष्टीमध्ये मध्ये सामील झाले पाहिजे. जर त्यांनी हा कार्यक्रम केला तर आम्ही त्यांचं सुद्धा अभिनंदन या ठिकाणी करायला मागे पुढे पाहणार नाही, परंतु शेतकऱ्याच्या तोंडाला त्यांनी पानं पुसण्याचं काम या ठिकाणी करू नये. एक शेतकरी पुत्र म्हणून मी समस्त शेतकरी बांधवाच्या वतीने आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करत.
जाहीर करा, जाहीर करा, जाहीर करा, जाहीर करा. शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी.